शिवाजी विद्यापीठ परिसरात महात्मा फुले दाम्पत्याचे आणि राजाराम मोहन राय यांचे पुतळे उभारावे या मागणीसाठी ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या वतीने संस्थापक अध्यक्ष सुभाष देसाई यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी संजय तेली यांना निवेदन देण्यात आले. आठ मार्चपूर्वी निर्णय घ्यावा, अन्यथा लाडक्या बहिणींच्याकडून निधी गोळा करून शासनाला निधी देऊ असा उपहासात्मक टोलाही निवेदनात दिला आहे. तसेच हा जमा झालेला निधी शिवाजी विद्यापीठाच्या खात्यावर जमा करण्यात येईल आणि त्यावेळी कायदा सुव्यवस्था निर्माण झाल्यास विद्यापीठ प्रशासन आणि शासन जबाबदार असेल असा इशाराही देण्यात आला आहे.
सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्यासंदर्भात आणि राजाराम मोहन राय यांच्या पुतळ्यासंदर्भात आज जिल्हा प्रशासनाला आपण निवेदन दिलं ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या वतीनं. शिवाजी युनिव्हर्सिटीच्या म्हणजे शिवाजी विद्यापीठाच्या एरियामध्ये महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले आणि राजाराम मोहन राय यांचं बहुजन समाजासाठी एवढं मोठं योगदान आहे की ज्यांनी ह्या भारतामध्ये सतीची चाल बंद केली. या देशामध्ये एखादी महिलेचा पती वारल्यानंतर जिवंतपणी त्या पत्नीला म्हणजे स्त्रीला त्याच्या चितेमध्ये उडी घ्यायची प्रथा होती. ही प्रथा राजाराम मोहन राय यांनी बंद केली आणि या देशामध्ये बहुजन समाजाला विशेषतः स्त्री आणि शूद्रांना शिक्षणाची बंदी होती. मात्र महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी अठराशे अठ्ठेचाळीस साली पुण्यातील भिडेवाड्यामध्ये मुलींसाठी शाळा सुरू करून आणि शूद्रांना अठराशे बावन्न साली शाळा सुरू करून आज बहुजन समाजाला शिक्षण दिलेलं आहे. महात्मा ज्योतिराव फुले यांनी त्यावेळेला सांगितलं होतं की विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले आणि वित्ताविना शूद्र खचले, एवढे सर्व अनर्थ का विद्येने केलेले. आज त्या महापुरुषांचा सावित्रीबाई फुलेंचा पुतळा उभा करायला विद्यापीठ प्रशासन नाकार नकार घंटा देते. त्यांचा आम्ही ब्लॅक पॅन्थर पक्षाच्या वतीनं आणि येथील बहुजन समाजाच्या वतीनं आम्ही जाहीर निषेध.